स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, किंवा शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, किंवा आज हृदय मम विशाल झाले, अशा कितीतरी बहारदार गाण्यांचे लेखक कवी शंकर वैद्य यांचा पंधरा जून हा जन्मदिवस. लेखिका सरोजिनी वैद्य या त्यांच्या पत्नी. सहज ओघवत्या प्रसन्न कविता हे त्यांचं वैशिष्ट्य. संत ज्ञानेश्वरांसारख्या संतांच्या कवींच्या मराठी कवितांचा त्यांनी अतिशय सखोल अभ्यास केला. मात्र लिखाणाच्या बाबतीत त्यांनी भारंभार असं लिखाण कधीही केलं नाही. मोजकंच पण अतिशय मन प्रसन्न करून टाकणारं लिखाण हे त्यांची ओळख. पंडित हृदयनाथ मंगेशकर, लता मंगेशकर, आशा भोसले यांच्या समवेत मोगरा फुलला हा संत कलाकृतीवरचा कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्रभर सादर केला.